जय श्रीराम.
संपूर्ण टीमला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा.
या सगळ्या टीमला एकत्र आणायचं काम जे केलेलं आहे ते रमेश चौधरी. He is a very hard working, फार मेहनती, अतिशय निस्वार्थ प्रत्येकाला सपोर्ट करणारा. सर्वांना मनापासून शुभेच्छा, सगळ्यांना thank you very much.
आजचा योग एवढा चांगला आलेला आहे की राम भगवान सुद्धा येतात आणि आपले सगळे कलाकार पण आज कामावर लागतात. सगळ्यात चांगला दिवस आहे. कितीतरी विचार केला तरी एवढा चांगला दिवस भेटणार नाही असा हा योगायोग आहे. आणि फिल्म सुपरहिट होणार आहे, त्याच्याबद्दल कुठं काही एक मात्र तीन मात्र शंकाच नाही आहे. हे झाल्यावर अग्रवाल सरांचं म्हणणं आहे की आपण लगेच हिंदीमध्ये जाणार आहोत, तर काम करताना एक गोल ठेवा, 20 लोक हिंदीमध्ये काम करणार आहे आणि आपण 110% सक्सेस होणार आहोत. जय श्रीराम.